श्री राम समर्थ. माणसाला कितीही मिळाले तरी त्याची हाव कायमच राहते. जगात दोन प्रकारचे रोग माणसाला सतावीत असतात. एक रोग असा की त्याने भूकच लागत नाही, कितीही औषधपाणी करा काही उपयोग होत नाही. अशा माणसाला पंचपक्वान्नांचे जेवण तयार असूनही काय फायदा? तो म्हणतो, खायला खूप आहे परंतु मला भूकच नाही, त्याला काय करू? दुसरा रोग असा की कितीही खाल्ले तरी खाण्याची हाव काही पुरी होत नाही. काहीही खा त्याचे भस्म होते. तद्वत आपले आहे. मात्र आपल्याला एकच रोग नसून दोन्ही रोग आहेत. इतका परमार्थाचा हाट भरलेला आहे, भजन पूजन चालू आहे, परंतु आपल्याला त्या